हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करत आहे. तर आज आहे दिवस सोमवार आणि सोमवार असल्यामुळे आणि आता 7 दिवसांनी येणार आहे आपली गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेची जी सेवा आहे ती त्याला मी सुरुवात केलेली आहे, ती तुम्ही आता माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. आणि आज मी काय काय करणार आहे, आजचं माझं जे रुटीन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे माझी झालेली आहे आजपासून संकल्पयुक्त पारायणाला सुरुवात. तर माझी इच्छा होती गुरुचरित्राचं पारायण करण्याची, तर ते मला शक्य झालं नाही. आणि असे माझ्यासारखे बरेचसे भक्त आहेत ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण ते शक्य होत नाही आहे काही कारणामुळे. तर आपण अशा प्रकारे गुरुचरित्रामधील 13वा, 18वा आणि 14वा अध्याय वाचून ही एक छोटीशी सेवा करू शकतो दत्त महाराजांची गुरुपौर्णिमेपर्यंत. तर आपल्याला अशी संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. तर मी इथे आज संकल्प करून ह्या सेवेला सुरुवात करत आहे. आणि अशा प्रकारे आपण पण सेवा करू शकतो जर आपली इच्छा असेल तर. आणि आपल्या मनातील ज्या छोट्या मोठ्या ज्या कोणत्या इच्छा असतात त्या आपण गुरु महाराजांना सांगून अशा प्रकारे पारायणाला सुरुवात करायची आणि नक्कीच गुरु महाराज आपलं ऐकतील आणि आपल्या इच्छा पूर्ण करतील अशी मनात भावना ठेवून आपल्याला ह्या पारायणाला सुरुवात करायची आहे. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अभयहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडीशा वेदवद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंत रूपे नटलाशी तू कोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूरमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रह विनिक्विन्नमन्ननोनहेमकिङ्किणीतषट्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशोषशोभितातमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. विस्तारावे मजप्रती श्री गुरु म्हणती तियसी तुझी वासना असे पतपासी संचित पाप जसे असे तुझसी भोगणे असे परियेसा पूर्वजन्मी तू परियेसी चरणी लाथिले लाथिले नेसुनी. श्री शेजारी स्त्री पुरुषासी विरोध लाविता कलह जाना तया दोषस्तव देखा तुते बाधा असे. श्री गोपाल कृष्ण भगवान निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी गड पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वर प्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे नेऊन काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ न नेही त्याला, परलोकी नाही भीती याला. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कडू दे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजपासून माझ्या पारायणाला झालेली आहे सुरुवात. श्री गुरुचरित्राच्या पारायणामधील हे 3 अध्याय मी आता आजपासून तर गुरुपौर्णिमेपर्यंत रोज सकाळी संकल्पयुक्त हे पारायण करणार आहे. तर एक पहिला अध्याय आहे 13वा, दुसरा आहे 14वा आणि तिसरा आहे 18वा. तर ह्या अध्यायाचं असं श्री गुरुचरित्राचं हे एक पुस्तक मिळते आपल्याला पुस्तकाच्या बुक स्टॉलवर. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे पुस्तक घेऊन ही सेवा करू शकता आणि ह्या सेवेमुळे आपल्याला बऱ्याच प्रकारचे फळ प्राप्त होते आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या अशा आपण याकरिता आपण हे पारायण करायचं असते. तर आजपासून झालेली आहे माझ्या नित्यसेवेला सुरुवात आणि पारायणाला सुरुवात. संकल्पयुक्त पारायण करत आहे हे मी स्वामी महाराजांचं. श्री स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. बाई परू छान छान दिसते माझी बाई, छान छान. हा बघा आजचा आमच्या परूचा लुक, कशी दिसत आहे माझी परू?
छान छान.
आमच्या दोघीचा फोटो काढ.
आणि त्यानंतर मग मी घेतलं इथे तूप काढायसाठी, कारण माझ्याकडे 8 दिवसाची साय जमा झालेली होती. रोज माझ्याकडे अर्धा लिटर दुधाचा उकडा असतो, तर त्या अर्धा लिटर दुधावर भरपूर अशी साय जमा होते गरम केल्यानंतर. तर म्हटलं चला, म्हटलं आता साय जमा झालीच होती, तर मग मी अशाच प्रकारे घरच्या घरी छान विरजण लावून लोणी काढून घेत असते. तर इथे जमा झालेली साय मी आता मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवली होती आणि मस्तपैकी थंड थंड अशी साय मिक्सरातून फिरवून घेते. आणि अशा प्रकारे आपण साय मिक्सरमधून फिरवल्यानंतर छान असं लोणी निघते. त्यानंतर मग मस्त मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर साय यामध्ये थंड पाणी टाकू टाकू मी पूर्ण असं लोणी मस्तपैकी काढून घेतलं आहे.
मिक्सरला फिरून घेतल्यानंतर अशा प्रकारे हे बघा मस्त असं लोणी निघालेलं आहे छानपैकी. आणि आता ह्या लोण्याला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि स्वच्छ धुतल्यानंतर गार पाण्यानेच धुवायचं आहे आपण याला. आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर मग आपल्याला छानपैकी धुवून झाल्यानंतर मग आपण या गंजामध्ये काढून घेऊ. एका दुसऱ्या गंजामध्ये आपल्याला गरम करायसाठी तापवायसाठी काढून घ्यायचं आहे. आणि पूर्ण त्याच्यामध्ये जितकं पाणी राहते ना त्या लोण्यामध्ये ते सर्व पाणी पण आपल्याला पूर्ण निथळून घ्यायचं आहे. आणि पूर्ण पाणी निथळल्यानंतर त्याला मांडायचं आहे गॅसवर.
इथे मी आता दूध आपलं सॉरी लोणी इथे टाकलेलं आहे, तापवायसाठी ठेवलं गॅसवर आणि आता छानपैकी असं लोणी तापवून घेणार आहे.
तर हे बघा आता इथे मी हा गंज गॅसवर मांडलेला आहे. तर हा गंज तुम्हाला काळा दिसत असेल कारण हा स्पेशली तुपाचा गंज आहे आणि मी हा स्पेशलच ठेवलेला आहे गंज तुपासाठी.
आणि त्यानंतर तूप तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे तूप तयार होते ते.
तर हे बघा आता इथे मी पूर्ण तूप तापवून घेते आणि तूप तापल्यानंतर हे आता मी इथे बनवणार आहे ब्रेड पकोडा, कारण मुलांना ब्रेड पकोडा खायची इच्छा झाली होती. तर चला म्हटलं आता आपण ब्रेड पकोडा बनवूया. मग मी इथे ब्रेड पकोडा बनवायसाठी घेतलेला आहे. आणि ब्रेड पकोडा झाल्यानंतर हे बघा मी कशा प्रकारे ब्रेड पकोडा बनवलेला आहे. तर इथे मी मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं, मोहरी, जिरं वगैरे टाकून घेतलं. मिक्सरातून छान एकदा फिरवून घेतलं आणि बेसन भिजवलं, त्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर मग इथे माझ्याकडे ब्रेड होते, आपले आटा ब्रेड होते. तर मग म्हटलं चला म्हटलं आपण आटा ब्रेडचे आज ब्रेड पकोडे बनवू मुलांसाठी. तर मग मी इथे ब्रेड पकोडे मधातून कट करून घेतले आणि त्यानंतर त्या ब्रेड पकोड्याला मस्तपैकी छान भिजवलेल्या मिश्रणामध्ये डुबवून घेतलं. आणि डुबवल्यानंतर इथे कढईमध्ये तेल मांडलं होतं तपत ठेवत तापायसाठी तापत ठेवलेलं होतं, त्यामध्ये सोडून घेतले.
देतो ना.
अशा प्रकारे हे बघा असे मस्त असे आता मी इथं ब्रेड पकोडे तळून राहिली आहे. गरमागरम असे ब्रेड पकोडे बनवत आहे. या सर्वांनी ब्रेड पकोडे खाण्यासाठी आणि खूप छान झाले होते, खूप टेस्टी झाले होते ब्रेड पकोडे, सर्वांनाच आवडले. आणि माझ्या केदारचे तर सर्वच ज्या ज्या गोष्टी त्याच्या फेवरेट आहे तर त्याला जे जमतं खायला ते मी त्याच्यासाठी आवर्जून बनवून देत असते, मला शक्य होईल तेव्हा. तर म्हटलं चला म्हटलं आज आपण केदारसाठी छानपैकी गरमागरम असे ब्रेड पकोडे तळूया, कारण त्याची इच्छा झाली होती खाण्याची. आणि ब्रेड पकोडे छान झाले होते, खूप टेस्टी झाले होते, मुलांनी पटापट संपवले.
इथे तयार आहे आपले गरमागरम ब्रेड पकोडे.
तर या इथे मग असे ब्रेड पकोडे तयार आहे.
चला तर मग या सगळ्यांनी ब्रेड पकोडे खाण्यासाठी.
तर कसे वाटले तुम्हाला मी बनवलेले ब्रेड पकोडे? आणि मग ब्रेड पकोडे झाल्यानंतर माझ्याकडे कराड पण होती. चला म्हटलं आता जेवणात पावसाळ्यामध्ये भाज्याचाही कंटाळा येतो त्याच त्या भाज्या खाण्याचा, तर माझ्याकडे कराड होती, तर मी इथे कराडची चटणी बनवली आणि छानपैकी कराड मस्त कढईमध्ये भाजून घेतली, तिला थंड होऊ दिली आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये लसणाच्या कड्या, मीठ आणि जिरं आणि आपलं तिखट पावडर वगैरे सर्व साहित्य चटणीमध्ये टाकून घेतले आणि मिक्सरमधून फिरवून घेतली.
काय बनवत आहे आई?
खूप छान झाली होती ही कराडची चटणी, पण खूप टेस्टी झाली होती. जेवणाचा स्वाद वाढवणारी आहे ही चटणी. तर तुम्ही नक्की करून बघा, अगदी सोपी आहे करायला आणि झटपट होणारी आहे.
हा होता माझा आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज माझ्या सर्व जे माझे आपलं ऑडियन्स आहे त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की माझे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी मला मदत करा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जेव्हा माझे सबस्क्रायबर वाढतील आणि तेव्हाच मी माझ्या व्हिडिओमध्ये आणखी काही प्रगती करू शकेल आणि तुम्हाला माझे नेहमी असे नेहमी करता माझे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यासाठी प्लीज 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 आणि सर्वांना माझी रिक्वेस्ट आहे की माझे सबस्क्रायबर वाढवायसाठी मला मदत करा.
तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ. आजचा परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.